हॅलो सिद्धी, मला अ, मी तुझी ॲडव्हर्टाईज आहे ना अ, माझ्या एका ग्रुपवर आलेले आणि मी लगेच जॉईन केलं, कारण की ना मला खूप माझे अ, पायाला पेन होत होते आणि पूर्ण मसल्स माझे ना ब्लॉक झालेले. तर मला म्हणजे आधी मी खूप योगा करायची, पण मध्ये तीन चार कोरोना नंतर आहे ना पूर्ण टोटली बंद झालं होतं. तर मग विचार असा आला की नाही, आता सिद्धी यंग पण आहे आणि हिचं टेक्नॉलॉजी पण खूप चांगली असणार, म्हणून मी जॉईन केला. तर जॉईन केल्यानंतर मी खरंच आता एवढी खुश आहे ना की म्हणजे माझं पायाचं पेन पण कमी झालं. अर्थात मी थोडे फिजिओ घेतले मी मध्ये मध्ये, पण फिजिओ हे काही अ, ती ठीक आहे, ती एक प्रोसिजर आहे ते हे करणं, मसल्स रिलीफ करायला, पण ते सोल्युशन नाही. सोल्युशन फक्त योगाच आहे. योगानेच आपण फिट राहू शकतो असं आता मला कळलं. मे बी तीन चार चार महिने झाले आणि त्याबरोबर मी फेस योगा पण जॉईन केला सिद्धीचा आणि खरंच खूप म्हणजे मी एवढी खुश आहे ना. मी फिफ्टी सिक्स इयरची आहे, मी स- सासू आहे, मुलाचं म्हणजे लग्न झालेलं आहे, पण मी स्वतःला खूप प्राऊड समजते, यंग समजते. Thank you Siddhi.
Thank you so much ma'am. खूप छान.